बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN News TV
नाही काय करायचं, रस्ताच नाही, काय करायचं?
इकडे ह्या साईडला एक स्पेअर ॲम्ब्युलन्स पाहिजे ना.
एअर आहे आता, एअरपोर्ट कॅन्सल.
वाघ वाघ आम्ही आहोत साहेब तुमच्यासोबत. वाघ, घाबरायचं नाही बिलकुल कोण्याच गोष्टीला. मला गेला आमचा.
विमानात बंजूक आहे. विदेशी त्याला काय बोलायचे, तुम्हाला सोडून काय बोलायचं?
नमस्कार, आपण पाहत आहात NCN News TV. महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरवून सोडणारी एक अत्यंत मोठी आणि दुःखद बातमी समोर येत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि खंबीर नेतृत्व अजित अनंतराव पवार यांचे आज एका भीषण विमान अपघातात निधन झाले आहे. बारामतीमध्ये निवडणूक प्रचारासाठी जात असताना काळाने त्यांच्यावर झडाप घातली. महाराष्ट्राच्या राजकारणातील एक झंझावात आज शांत झाला आहे. आज बुधवार 28 जानेवारी 2026 रोजी सकाळी ही हृदयद्रावक घटना घडली. अजित पवार हे बारामती येथे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या प्रचारासाठी मुंबईहून रवाना झाले होते. बारामती विमानतळावर लँडिंगच्या अगदी काही मिनिटे आधी खराब हवामान आणि तांत्रिक बिघाडामुळे विमानाचे संतुलन बिघडले आणि विमान कोसळले. मिळालेल्या माहितीनुसार या अपघातात अजित पवार यांच्यासह विमानातील इतर प्रवाशांचाही जागीच मृत्यू झाला आहे. घटनास्थळी बचाव पथक दाखल झाले असून नागरी विमान वाहतूक विभागाकडून DGCA तातडीने चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत. अजित पवारांच्या निधनामुळे संपूर्ण राज्यावर शोककळा पसरली असून मुख्यमंत्र्यांसह सर्वच राजकीय नेत्यांनी या घटनेवर तीव्र दुःख व्यक्त केले आहे. प्रशासनावरील पकड आणि रोखठोक स्वभावासाठी ओळखले जाणारे दादा आज आपल्यातून कायमचे निघून गेले आहेत. अजित पवारांच्या जाण्याने महाराष्ट्राच्या राजकारणात कधीही भरून न निघणारी पोकळी निर्माण झाली आहे. या घटनेचे सर्व ताजे अपडेट्स आणि राजकीय प्रतिक्रिया आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. मृतांच्या आत्म्यास शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. या घटनेशी संबंधित प्रत्येक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या NCN News TV आताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून अधिकृत माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. अपडेट्ससाठी पाहत रहा NCN News TV. धन्यवाद.